नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप फिफ्टीन मध्ये आपलं स्वागत. पाहूया टॉप फिफ्टीन घडामोडी. इस्रायलनं पुन्हा एकदा गाझा पट्टीवरती हल्ली करण्यास सुरुवात केली आहे. मंगळवारी सकाळी इस्रायलनं संपूर्ण गाझा पट्टीवर केलेल्या हवाई हल्ल्यानं मोठा गोंधळ उडालाय. सतरा जानेवारी रोजी झालेल्या युद्धविरामानंतर हा सर्वात मोठा हल्ला इस्रायलनं केला. या इस्रायली हल्ल्यात हमास मंत्री आणि ब्रिगेडियरसह दोनशे पन्नास पॅलेस्टिनींचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. इस्रायलच्या हल्ल्यामुळेच इस्रायल आणि हमासमधील युद्धविराम करार मोडला गेलाय. भारत आणि चीन एकमेकांच्या यशात योगदान देणारे भागीदार असले पाहिजेत आणि ड्रॅगन आणि हत्ती यांच्यातील सहकार्य हाच दोन्ही देशांसाठी एकमेव योग्य पर्याय आहे, असे बीजिंगने एका पॉडकास्टमध्ये पंतप्रधान मोदींच्या सकारात्मक वक्तव्याचं स्वागत करताना म्हटलंय, ज्यामध्ये त्यांनी गेल्या वर्षी ऑक्टोबरपासून संबंधांमध्ये सुसंवाद साधण्याच्या संकेतांना मान्यता दिली होती. पुतीनशी असलेल्या आपल्या संबंधांची बढाई मारणाऱ्या ट्रम्प यांच्या नेतृत्वाखाली अमेरिका रशिया संबंधांमध्ये नाट्यमय बदल झाल्याचं दिसून येते, ज्यांनी रशियाच्या आक्रमणासाठी युक्रेनला जबाबदार धरलंय आणि झेलेन्स्की विरुद्ध कठोर भूमिका घेतली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प मंगळवारी रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांच्याशी युक्रेनमधील युद्ध संपवण्याच्या प्रयत्नांमध्ये एक संभाव्य महत्त्वाचा मुद्दा म्हणून चर्चा करतील. यामुळेच राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांना अमेरिकन परराष्ट्र धोरणाची पुनर्रचना सुरू ठेवण्याची संधी मिळणार आहे. अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितले की ते डेमोक्रॅट जो बायडन यांच्या प्रौढ मुलांना देण्यात आलेले गुप्त सेवा संरक्षण तपशील तात्काळ संपवत आहेत, जे माजी राष्ट्रपतींनी जानेवारीमध्ये पद सोडण्यापूर्वी जुलैपर्यंत वाढवले होते. इस्रायलने गाझावरील झालेल्या प्राणघातक हल्ल्यांबाबत राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रशासनाचा सल्ला घेतलाय, असे व्हाईट हाऊसच्या प्रवक्त्याने फॉक्स न्यूजच्या व्हॅनिटी शोमध्ये सांगितले. गाझावरील हल्ल्यांबाबत इस्रायलने आज रात्री ट्रम्प प्रशासन आणि व्हाईट हाऊसची सल्लामसलत केली आहे, असे व्हाईट हाऊसच्या प्रेस सेक्रेटरी कॅरोलिन लेविट यांनी सांगितले. खलिस्तानी फुटीरतावादी संघटना शीख फॉर जस्टिसच्या अमेरिकी भूमीवरील कारवायांबाबत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी अमेरिकेच्या राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या संचालक तुलसी गबार्ड यांच्याकडे चिंता व्यक्त केली. या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात यावं अशी विनंतीही राजनाथ सिंह यांनी केली. लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahulgandhi यांनी आज न्यूझीलंडच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान christopherluxon यांची भेट घेतली आणि द्विपक्षीय संबंध अधिक दृढ करण्यावर चर्चा केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि श्री लक्सन यांच्यात चर्चा झाल्यानंतर आणि भारत आणि न्यूझीलंडने संरक्षण संबंधांना संस्थात्मक करण्यासाठी महत्त्वाकांक्षी करारावर स्वाक्षरी केल्यानंतर एक दिवसानंतर ही बैठक झाली आहे.
दिल्लीतील द्वारका मोर परिसरात भीषण आग लागून तीस झोपड्या आणि दोन कारखाने जळून खाक झाले आहेत. पहाटे तीन पन्नास वाजेपर्यंत आग आटोक्यात आली असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. भारत आणि न्यूझीलंड यांच्यात संरक्षण, शिक्षण, क्रीडा, फलोत्पादन आणि वनसंवर्धन या पाच क्षेत्रांमध्ये करार झालेत. दोन्ही देशांच्या अधिकृत आर्थिक परिचालक कार्यक्रमांना मान्यता देणारा करारही यावेळी झालाय. मुक्त व्यापार कराराबद्दलच्या वाटाघाटींनाही सुरुवात झाल्याचं दोन्ही देशांनी जाहीर केलंय. पश्चिम नेपाळमध्ये आज चार पूर्णांक तीन रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झालाय. तथापि भूकंपामुळे कोणतेही नुकसान किंवा जीवितहानी झालेली नाही. राष्ट्रीय भूकंप देखरेख आणि संशोधन केंद्राने सांगितले की सकाळी सहा तेहतीस वाजता काठमांडूपासून चारशे पन्नास किलोमीटरला पश्चिमला असलेल्या अछाम जिल्ह्यातील बटुलासेन येथे चार पूर्णांक तीन तीव्रतेचा हा भूकंप झालाय. इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या सुलभ आणि परवडणाऱ्या उपलब्धतेमुळे भारताच्या क्रिएटर अर्थव्यवस्थेला नवीन उंचीवरती नेलंय. लाखो तरुण आता यूट्यूब, इंस्टाग्राम आणि इतर डिजिटल प्लॅटफॉर्मवरती कंटेंट निर्मितीद्वारे आपले करिअर घडवत आहेत. ब्रँड आणि उद्योगांसाठी देखील महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. हेच लक्षात घेत केंद्र सरकारने क्रिएटर अर्थव्यवस्थेला पाठिंबा देण्यासाठी एक अब्ज डॉलर्सचा निधी सुरू करण्याची घोषणा केली आहे. करदात्यांना सुविधा देण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सार्वजनिक सुट्टी असूनही सर्व बँका व्यवहारांसाठी खुल्या राहणार असून आरबीआयने याबाबत माहिती दिली आहे. सोमवारी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार करदात्यांना अधिक सुविधा देण्यासाठी सरकारी कामकाज करणाऱ्या एजन्सी बँकांच्या शाखा एकतीस मार्च रोजी व्यवहारांसाठी खुला ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. जागतिक बाजारपेठेत सकारात्मक कल आणि बँक समभागांमध्ये खरेदीमुळे मंगळवारी सकाळच्या व्यवहारात बीएसई बेंचमार्क निर्देशांक सेन्सेक्सने नऊशे अंकांपेक्षा जास्त वाढ करून पंच्याहत्तर हजार अंकांचा टप्पा पुन्हा गाठलाय. सकाळच्या व्यवहारात बीएसईच्या तीस शेअर्सच्या सेन्सेक्सने नऊशे एक पूर्णांक त्रेचाळीस अंकांची वाढ करून पंच्याहत्तर हजार शून्य एकाहत्तर पूर्णांक अडतीस वर पोहोचलाय. तर एनएसईच्या निफ्टीनेही दोनशे पासष्ट पॉईंट नऊ अंकांची वाढ करून बावीस हजार सातशे चौऱ्याहत्तर पूर्णांक पासष्ट वर पोहोचलाय. अरिजित सिंहने थेट मराठीतील जीवरंगला हे लोकप्रिय गाणं गायलंय. अक्षरशः प्रेक्षकांना मराठी भाषिक वाटावं या पद्धतीनं त्यानं हे गाणं गायलंय. जीवरंगला या गाण्याची अरिजितलाही भुरळ पडली आहे. अरिजित सिंह यानं नुकताच पुण्यात कॉन्सर्ट घेतलाय, यावेळीच त्यानं हे गाणं गायलंय.
भारतीय सुपरस्टार विराट कोहलीनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा नवनियुक्त कर्णधार रजत पाटीदार याला दीर्घकाळ संघाचे नेतृत्व करण्यासाठी पाठिंबा दिलाय. दोन हजार आठ मध्ये I P L सुरू झाल्यापासून आर सी बी सोबत असलेल्या कोहलीनं एका दशकाहून अधिक काळ फ्रँचायझीचे नेतृत्व केले आणि तो त्याचा चेहरा राहिले. या हंगामात दक्षिण आफ्रिकेचा संघ दिल्ली कॅपिटल्समध्ये जात असताना पाटीदारानं फाफ डुप्लेसीच्या जागी कर्णधारपद भूषवली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे टॉप फिफ्टीन मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.